नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या हवामानामध्ये एक महत्त्वाची घटना म्हणजे डीप डिप्रेशन बांगलादेशवर आणि पश्चिम बंगालवर पूर्व भारतात सक्रिय आहे. मात्र तरी देखील महाराष्ट्रामध्ये स्थानिक ढगांच्या निर्मितीतून आणि थोडं अरबी समुद्रातून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. हे वातावरण आज संपण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो आहोत की पूर्व भारताकडे हे डीप डिप्रेशन दाखवण्यात आलं असून थोडं महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे. या डीप डिप्रेशनचं साधारण एक ते दोन दिवसाचं अस्तित्व आहे. उद्या वगैरे हे डीप डिप्रेशन किंवा आजच समाप्त होण्याची शक्यता राहील. त्यामुळे त्याचा फार प्रभाव देशावर किंवा महाराष्ट्राच्या दिशेने होणार नाही. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. पावसाचा खंड सुरू होत असल्यामुळे थोडं पूर्व भारताकडून आणि महाराष्ट्रात हलकीशी मान्सूनची प्रगती होऊ शकते, परंतु फार संभावना कमी आहे, कारण आता मान्सूनचा प्रवास थांबण्याची शक्यता आहे. आज आपण बघतो की केवळ विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहिलेलं आहे. थोडं अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी एक पावसाळी क्षेत्र आहे. महाराष्ट्रात विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात एक पावसाळी क्षेत्र आहे आणि एक डीप डिप्रेशनचा प्रभाव हा पूर्व भारतावर आहे. बाकी हलकंसं वातावरण या हिमालयीन पर्वतरांगांवर तयार झालेलं आहे. त्यामुळे या सिस्टममुळे सध्या या भागात पाऊस पडतोय. आजच्या दिवस महाराष्ट्रात थोडं मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण आहे. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात थोडं पावसाचा जोर कमी झालेला आहे. उत्तर कोकणात कमी झालेला आहे. एकतीस तारखेपासून पावसाचा खंड सुरू होत असल्यामुळे महाराष्ट्रातील बहुतांश पाऊस उघडेल. एक तारखेपासून कडकडीत उघडीप अनेक राज्यांमध्ये भारतात आपल्याला उघडीप दिसणार आहे, त्यात महाराष्ट्राचाही समावेश आहे. एक तारखेनंतर थोडं चार तारखेला हलकी ढगाळ परिस्थिती उत्तर महाराष्ट्र, विदर्भाशी तयार होऊ शकते. तीच परिस्थिती थोडी पाच तारखेला असेल हलक्या स्वरूपात. सहा तारखेला दोन्ही समुद्रांमध्ये हवामानाचे बदल व्हायला सुरुवात होईल. सर्वात महत्त्वाची बाब, या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन अस्तित्वात आहे आणि या ठिकाणी आग्नेय अरबी समुद्रामध्ये जे मान्सूनचं उगमस्थान आहे या ठिकाणी एक सर्क्युलेशन आहे आणि याचा अर्थ पुढील मान्सून सक्रिय करण्याकरता एक अनुकूल संकेत आहेत. सात तारखेला अतिशय तुरळक भागात पाऊस होऊ शकतो, पण तो जी एफ एस मॉडेलने दाखवलेला नाही. आठ तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात वाढू शकते. आज महाराष्ट्रामध्ये उघडपीकडे वातावरण जाईल. पूर्व विदर्भामध्ये थोडं पावसाळी वातावरण आणि कोकणात थोडं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. ही उघडीप उद्या जास्त प्रमाणात राहील. एक तारखेपासून भारतातला पाऊस बऱ्यापैकी उघडेल. महाराष्ट्रात देखील मोठी उघडीप आपल्याला बघायला मिळेल, दक्षिण कोकण वगळता. दोन तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती आहे आणि कोकणात थोडं वातावरण आहे. तीन तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे. चार तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे. पाच तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात आहे. सहा तारखेला थोडं विदर्भाकडून ढगाळ वातावरण वाढू शकतं. सात तारखेला E C M W F मॉडेलने मात्र मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिलाय, पूर्व विदर्भ वगळता. आठ तारखेला हलकं पावसाळी वातावरण आहे. दहा तारखेला विशेष पाऊस नाहीये महाराष्ट्रामध्ये. अकरा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही. बारा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही. मात्र बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दोन्हीकडे मान्सूनच्या पुढील प्रगतीसाठी अनुकूल वातावरण तयार होण्यास सुरुवात झालेली आहे. तेरा तारखेपर्यंत भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पावसाळी खंडाचे संकेत देण्यात आले आहेत, त्यामुळे खंडाचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण बघतो डीप डिप्रेशन हे पूर्व भारताकडे निघून गेलेलं आहे आणि पूर्व भारताकडून ते त्याचं अस्तित्व यदाकदाचित आजच संपण्याची शक्यता आहे. त्यामुळे उद्या डीप डिप्रेशनचा कुठल्याही इन्फॉर्मेशन आपल्याला उपलब्ध असणार नाही. आता जसा हवेचा दाब वाढेल तसं पावसाचं प्रमाण कमी होईल आणि जसं पुन्हा हवेचा दाब कमी व्हायला लागेल तसं पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आपण तीस तारखेपासून पाच तारखेपर्यंत जर बघितलं तर महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे. थोडं मध्य प्रदेश किंवा पूर्व भारतामध्ये आणि कोकण किनारपट्टीला थोडं पावसाळी वातावरण दिसतंय, मात्र महाराष्ट्रात बराच पाऊस उघडलेला असेल. हेच आपण थोडं अकरा तारखेपर्यंत पुढे सरकवलं तर मग महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाची शक्यता आहे, मोठा पाऊस होणार नाही.
आणि अगदी आपण तेरा तारखेपर्यंत जर ही माहिती पुढे बघितली तर फक्त पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. पूर्व विदर्भात थोडं पावसाचं प्रमाण कमी राहील, उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी राहील, उत्तर मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कमी राहील. आपल्या शेतकऱ्यांना जी मोठी उघडीप हवी आहे ती आता मिळणार आहे. आपल्याला पेरणी करायची आहे, मशागत करायची आहे, त्या सर्व कामांना आपल्याला वेळ मिळणार आहे. आज कुठे पाऊस होऊ शकतो? चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यात थोडी पावसाची शक्यता आहे. बाकी महाराष्ट्रात पाऊस आज उघडणार आहे. एकतीस तारखेला महाराष्ट्रात पाऊस नाही. एक तारखेला रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये हलक्या सरी, इतरत्र उघडीप, थोडी ढगाळ परिस्थिती आणि पावसाची उघडीप. तीन तारखेला एखाद दुसऱ्या ठिकाणी विरळ ढगाळ परिस्थिती, हलक्या शिडकावा. कोकणात देखील तीच परिस्थिती. चार तारखेला महाराष्ट्रात उघडीप. पाच तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रात वातावरण बदलेल. सहा तारखेला थोडं नाशिक जिल्ह्यामध्ये, पालघरमध्ये किंवा अगदी जळगाव, अकोला, अमरावतीमध्ये वातावरण बदलण्याची शक्यता आहे. या मॉडेलने तरी नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, अहिल्यानगर, पुणे, पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव या भागात पावसाचा अंदाज दिला आहे. आठ तारखेला महाराष्ट्रात मान्सून सरी होतील. उत्तर महाराष्ट्र, विदर्भातील प्रमाण जरी कमी झालं तरी दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात हे वातावरण राहील. आठ तारखेला रात्री अमरावती, अकोला, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात पावसाचा अंदाज आहे. पावसाळी वातावरण सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात नऊ तारखेला असू शकतं. जोरदार पावसाळी परिस्थिती सांगली, कोल्हापूर भागात दहा तारखेला असू शकते. अकरा तारखेला पुन्हा पाऊस उघडतोय. बारा तारखेला विशेष वातावरण अजून दाखवण्यात आलेलं नाही. तेरा तारखेला महाराष्ट्रात उघडीप राहणार आहे. मला माहिती आहे आपल्याकडे ओल भरपूर आहे, रान जास्त अतिवृष्टीमुळे वापशावर येण्यालाच वेळ लागणार आहे आणि त्यामुळे मध्यंतरी जरी पावसाचं वातावरण तयार होत असलं तरी अतिशय हलक्या स्वरूपातलं येते, फार मोठे पाऊस नाही आहेत, त्यामुळे तुम्हाला वापसा मोड काही होणार नाही जास्त.
जिथे जिथे पावसाची थोडी गरज लागणार आहे तिथे आंबावणी आपण ज्याला म्हणतो पेरल्यानंतर ते होण्यापुरतं त्याची गरज पडेल आणि नंतर मात्र हा जवळपास चौदा पंधरा तारखेपर्यंत आपल्याला खंड पुढे वाढताना दिसतोय आणि त्यामुळे असं स्पष्ट होतंय की पूर्वार्ध जो आहे तो मान जूनचा कमी पावसाचा राहणार आहे आणि उत्तरार्ध मात्र अधिक पावसाचा राहण्याची शक्यता आहे.